जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अठ्ठावीस जूनला पी एम किसान योजनेचा हप्ता जमा करण्यात आलेला होता, सतरावा हप्ता. तर मित्रांनो, आता बऱ्याच शेतकरी बांधवांना अठराव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली होती आणि आता अठरावा हप्ता याची तारीख पण फिक्स करण्यात आलेली आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार. पण अपडेटला सुरुवात करण्यात मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती ही पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण क्रोम ब्राउझरवर आलेलो आहे आणि या ठिकाणी आपल्याला पी एम किसान टाकायचं आहे. पी एम किसान टाकल्यानंतर आपल्यासमोर या प्रकारची वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्याला या ठिकाणी प्रधानमंत्री माननीय प्रधानमंत्री पाच अक्टूबर दो हज़ार चौबीस को पीएम किसान योजना की अष्ट अठरावी किस्त जारी करेंगे. तर मित्रांनो, ह्या हा जो हप्ता आहे तर अठरावा हप्ता आहे या योजना सुरू झाल्यापासूनचा. परंतु मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना जशी नोंदणी झालेली आहे त्यानुसार हा तुमचा हप्ता असेल, काहीला चौदावा असेल, काहीला पंधरावा असेल, काहीला सोळावा, काहीला सतरावा, म्हणजे जशी ज्यानुसार आपली नोंदणी झालेली आहे त्यानुसार हा पी एम किसान योजनेचा जशी योजना सुरू झालेली आहे तसा हा अठरावा हप्ता आहे. तुमच्या हप्त्यानुसार तुम्हाला रक्कम पडणार आहे काहीला मगाशी सांगितल्याप्रमाणेच मित्रांनो. तर आपण या ठिकाणी बघू शकता की पाच ऑक्टोबर रोजी ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर भेटू अशाच काही नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.